वेश्यांच्या सिनेमांना आपण गर्दी करतो आणि भरपूर पैसे मिळवून देतो, तसे छावासारख्या ऐतिहासिक सिनेमाला पैसे मिळवून द्या. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा आपल्या खऱ्या इतिहासावर आणखीन सिनेमा बनतील. कालीचरण महाराज. जसे वेश्यांचे सिनेमे येतात त्या सिनेमांना आपण भरपूर पैसे मिळवून देतो, तसेच छावासारख्या ऐतिहासिक सिनेमाला पैसे द्यायला काय हरकत आहे, असे कालीचरण महाराज म्हणाले. त्यामुळे छावा सिनेमाला अवश्य सहकुटुंब जावं, असे सिनेमा बनवणाऱ्यांना भरपूर पैसा द्यावा, असे आवाहन कालीचरण महाराज यांनी केलं आहे. जर आपण तसे केले तर हेच निर्माते उद्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा आपल्या खऱ्या इतिहासावर सिनेमे बनवतील, ज्यामुळे हिंदूंचा स्वाभिमान जागृत होईल. असे सिनेमे बनवणाऱ्यांना भरपूर प्रोत्साहन द्या, भरपूर आर्थिक मदत करा, असे कालीचरण महाराज यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत ज्यानं गद्दारी केली तो आहेच दोषी. पूर्ण संपूर्ण इतिहास मी वाचलेला नाही आणि जे काही सिनेमात दाखवलेला आहे त्या सिनेमाची खूप चर्चा होत आहे. सगळ्या हिंदूंना मी छत्रपती संभाजी महाराजांवर आलेला पिक्चर नवीन सिनेमा छावा हे पाहण्याचं धर्मादेशपूर्वक आवाहन करतो. सगळ्यांनी या सिनेमाला अवश्य सहकुटुंब जावं. असे सिनेमा बनवणाऱ्यांना भरपूर पैसा द्यावा. जितके नचनीय गवनीयांचे वेश्यांचे सिनेमे येतात त्यांना तर भरपूर पैसा देतो आपण, मग अशा सिनेमावाल्यांना पैसा द्यायला काय हरकत आहे? कारण की जितके पैसे असे सिनेमे बनवणाऱ्या लोकांना मिळतील ते निसंशय याच्यापेक्षा जोरदार छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा आपल्या खऱ्या इतिहासावर सिनेमे बनवतील, ज्यामुळे हिंदूंचा स्वाभिमान जागृत होईल. पाहतील आपले पूर्वज किती पराक्रमी होते, आपणही पराक्रमी होऊ आपल्या पूर्वजांचा इतिहास जाणून. म्हणून असे सिनेमे बनवणाऱ्यांना भरपूर प्रोत्साहन द्या, भरपूर आर्थिक सहाय्य द्या हे सिनेमे पाहून, ज्यामुळे अजून असे प्रकारचे सिनेमे बनवतील.
परंतु राजघराणे ते म्हणते ना, शिर्के राजघराणे त्यांना समोर आलेत आणि की त्यांनी सांगितलं की आम्ही सोळा पिढ्यांचं आमचं त्यांचं नातं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी आणि आम्ही याची कुठे गद्दारी केली नाही, पण हे चित्रपटामध्ये असं का दाखवलं गेलं असं त्यांचा आता त्यांनी आरोप केलेला आहे.
मला त्या इतिहासाबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल जाणकारी नाही आहे.
मग आता विकिपीडियावरती तुम्ही आता काल बघितलं त्याच्यावर तर फार मोठं वातंग नाही पाहिलं.
मी नाही पाहिलं, मी नाही पाहिलं. माझा एवढा टाईम असतो तरी मी पाहिन बी की.
Bureau report, S B N Marathi, Sangli.